बहुजन समाज पार्टीची सर्व भारतीय राष्ट्रीय बैठक आणि मायावतींचे स्पष्ट निर्देश. बहुजन समाज पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्षा बहन कुमारी मायावतीजींनी आज रविवार दिनांक एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी बहुजन समाजाला नवसंघटन आणि सत्ताधिकाराच्या दिशेने पुढे जाण्याचा स्पष्ट संदेश दिला आहे. जय भीम मित्रांनो, मी अण्णासाहेब धाकतोडे आणि आपण पाहत आहात Rajarshi News उज्ज्वल भारत. उत्तर प्रदेश आणि उत्तराखंडमध्ये झालेल्या बैठकीनंतर आता संपूर्ण देशभरात बसपाची संघटनात्मक तयारी सुरू झाली आहे. या बैठकींचा उद्देश बहुजन समाजाचा राजकीय सशक्तीकरण आणि जनाधार वाढवणे हा आहे. बैठकीत बहन कुमारी मायावतीजींनी स्पष्टपणे सांगितले की देशातील वाढती गरिबी, बेरोजगारी, महागाई आणि असुरक्षा तसेच जाती व सांप्रदायिक हिंसाचार या सर्व प्रश्नांमुळे सामान्य नागरिक त्रस्त झाला आहे. सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे देशाचा विकास आणि प्रतिष्ठा बाधित होत आहे. त्यामुळे देशात पुन्हा कायद्याचे राज्य म्हणजेच कानून द्वारा कानून का राज स्थापित होणे आवश्यक आहे, असं त्या म्हणाल्या. बहिणजींनी पुढे सांगितले की जोपर्यंत दलित, मागासवर्गीय आणि इतर बहुजन समाजावर सामाजिक, आर्थिक आणि राजकीय अन्याय सुरू आहे, तोपर्यंत त्यांच्या मुक्तीसाठी लोकांनी मतदानाच्या शक्तीद्वारे सत्ता आपल्या हातात घ्यावी, हीच खरी स्वाभिमानाची लढाई आहे, असे त्या म्हणाल्या. या बैठकीत त्यांनी मान्यवर साहेब कांशीरामजींच्या परिनिर्वाण दिनाच्या कार्यक्रमाच्या ऐतिहासिक यशाबद्दल सर्व कार्यकर्त्यांचे अभिनंदन केले आणि सांगितले की महात्मा ज्योतिराव फुले, गुरु नानक देव, राजर्षी छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि मान्यवर साहेब कांशीरामजींच्या विचारांनी प्रेरित होऊन आपण समाजातील परिवर्तन आणि आर्थिक मुक्तीचा प्रवास पुढे नेला पाहिजे. त्या पुढे म्हणाल्या की हरियाणातील एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याच्या आत्महत्येच्या घटनेवर मायावतींनी गंभीर चिंता व्यक्त केली. त्यांनी सांगितले की ही घटना केवळ एका व्यक्तीची नव्हे, तर जातीय विषमतेच्या व्यवस्थेवर एक कठोर प्रश्नचिन्ह आहे. सरकारने अशा प्रकरणात जबाबदारांवर कडक कारवाई करावी आणि संवैधानिक न्याय द्यावा. त्याचबरोबर बसपाने देशभरात संघटन विस्ताराच्या दृष्टीने सर्व कार्यकर्त्यांना आवाहन केले आहे की ते तन, मन आणि धनाने आपल्या समाजातील पीडित घटकांना न्याय, सन्मान मिळवून देण्यासाठी कार्यरत राहतील. बहन कुमारी मायावतींच्या शब्दात सांगायचे झाल्यास, बीएसपी एक राजकीय पक्ष नाही, तर एक मिशन आहे. आत्मसन्मान, स्वाभिमान आणि स्वावलंबनाचे एक आंदोलन आहे. आमचे उद्दिष्ट आहे नेहमीच तत्पर राहिलं पाहिजे. शेवटी बहिणजींनी सर्वांना आवाहन केले की संत, गुरु आणि महापुरुषांच्या विचारावर चालत, संविधानाच्या चौकटीत राहून, भीतीशिवाय आणि हिंसेशिवाय समाजासाठी काम करत राहा. राजर्षी भारत, बहुजन सशक्तीकरणाच्या लढ्याचा आवाज. जय भीम.
पंजाब स्टेट बहुजन समाज पार्टी का अध्यक्ष हूँ। डॉक्टर अवतार सिंह करीमपुरी मेरा नाम है और चंडीगढ़।